नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप बाहेर पाऊस पण पडतोय आणि उन्हाळा पण आहे, काही समजतच नाही उन्हाळा आहे की पावसाळा आहे. पावसाळ्या पावसाळ्यासारखीच फिलिंग येते. तरी बरं झालं, कारण एवढा उन्हाळा चालू होता, त्याच्यामध्ये एवढी गरमी होत होती आणि त्याच्यामध्ये पाऊस पडल्यानंतर थोडंसं थंडगार वाटते. पण थंड वाटते, पण मुलं म्हणतायत मम्मा काहीतरी कुरकुरीत होऊन जाऊ दे. बाहेर थोडंसं पावसाळा आणि पावसाळा आणि ढगाळ वातावरण आहे. चला म्हटलं यांना कुरकुरीत असं काहीतरी करून देते. तर रव्यापासून मी रेसिपी बनवते, नाही मी गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे, नाही मी मै मैदा यूज केला आहे, फक्त आपल्याला रवा यूज करून मी रेसिपी बनवणार आहे. <clears throat> तर अगोदर मी मिक्सरच्या भांड्यात रवा टाकून घेतलेला आहे, दोन चमचे साखर आणि मीठ टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचे म्हणजे चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्या. आणि आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे बारीक, आणि तुमचा जाडा रवा असेल तरी चालेल, मिक्सरला तर फिरवणारच आहोत आपण. तर मी ते बारीकच रवा घेतला होता आणि ते फिरून एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक चमचा तूप टाकलेला आहे, घट्ट तूप असेल तरी पातळ असेल कोणतेही चालेल. तर आपल्याला तूप टाकून अगोदर मिक्स करायचं आहे छान तूप त्या रव्यामध्ये, त्याच्यानंतरच आपल्याला पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाला मी पाच ते दहा मिनिटासाठी साईडला ठेवते, म्हणजे रवा आहे आपला छान असा फुलेल, अजून घट्ट होईल, म्हणून अगोदरच आपल्याला थोडंसं पातळच असं, जास्तही पातळ नाही, सैलसर असं मळून घ्यायचं आहे आणि भिजत ठेवायचं आहे. तिकडे छान रवा भिजतोय तोपर्यंत आपण इकडे मिक्स करून घेऊयात. मी इथे तेल घेतलेलं आहे, तुम्ही तेल तूप घेतलं तरी चालेल. आणि मी गव्हाचं पीठ दोन चमचे घेतलेलं आहे, तेलामध्ये मिक्स केलेलं आहे. तर छान ते मिक्स करून मी आता साईडला ठेवलेलं आहे. इथे आपलं पीठ पण छान असं झालेलं आहे. त्याला मी थोडंसं अजून मळून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतला आहे आणि आता आपल्याला लाटायचं आहे. तर गव्हाच्या पिठामध्ये बुडवून मी गोळा बनवून करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे लाटून घेत आहे. तर आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. सगळं अगोदर चपात्या कशा लाटतो त्याच साईजचं आपल्याला सगळ्या जेवढं पीठ आहे आपलं तेवढं लाटून घ्यायचं आहे. पाहू शकताय तुम्ही, मी एवढं लाटून घेतलेले आहेत. आणि आपल्याला आता एक जे चपाती आहे म्हणजे ती आपल्याला पोळपाटावर अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जे मिश्रण करून ठेवलं होतं गव्हाच्या पिठाचं आणि तेल टाकून ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोरडं पीठ गव्हाचं अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी चपाती वरून टाकून घ्यायची आहे. अजून आपल्याला जे मिश्रण करून ठेवलं होतं ते वरून लावायचं आहे. अजून कोरडं पीठ टाकायचं आहे आणि अजून आपल्याला अशा प्रकारे एक चपाती टाकून घ्यायची आहे. तर मी तीन चपात्याचं बनवलेलं आहे, तुम्ही दोन चपात्याचं बनवू शकता किंवा याच्यापेक्षा जास्तही बनवू शकता, दोन किंवा चार चपात्याचं असे बनवू शकता. आता मी अजून लाटून घेते. थोडंसं तीन चपात्या टाकल्यानंतर थोडंसं जाडसरच झालेलं आहे म्हणून अजून थोडंसं लाटून घेऊन याला पातळ केलेलं आहे. आणि आता मी बिसलरीचं झाकण घेतलेलं आहे, जे आपल्या बाहेर मिळतात बिसलरी पाण्याच्या, त्याचं झाकण घेतले नाही. अशा प्रकारे आपल्याला ह्याचं काजूसारख्या आकार किंवा आपला अर्धा चंद्र कसा असतो त्या आकाराचा आपल्या अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर सगळंच मी आपल्याला वेळ लागणार आहे पण कुरकुरीत होतं आणि मुलांना काहीतरी नवीन अशी चव किंवा नवीन काहीतरी मुलं दिसलं ना शेप वगैरे त्यांना खायला आवडतात, नाही तर मुलं खायला खूप त्रास देतात. तर असं आवडीने खातात. तर नक्की बनवा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे मी छान असं सगळं बनवून घेतलेलं आहे.
तर काहीच वेळ लागत नाही, झटपट होतं. अगोदरच वाटतं करण्याच्या की खूप वेळ लागतं, पण करायला एकदा लाग एकदा लागल्यानंतर ना झटपट असं होतं. तर सगळं मी करून घेतलेलं आहे अशाच प्रकारे आणि तेल तापायला ठेवलेलं आहे गॅसवर. तेल मस्त गरम तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडे टाकून हे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी थोडं टाकले होते. आपला कलर चेंज होईपर्यंत, मस्त खुसखुशीत कलर येईपर्यंत, तेव्हाच कळतं आपल्याला तेलामध्ये की आपले तळलेत की नाही, कारण कलर चेंज होतो आणि खुसखुशीत असा कलर वाटतो आपल्याला, तेव्हा समजायचं की मस्त असे आपल्या काजू किंवा नमकीन रेडी आहेत म्हणून. आता नमकीन आपल्या रेडी आहेत, आता बाहेर काढून घेते. याला थोडंसं तेल वसरून टाकायचं आणि मस्त असं एका बाऊलमध्ये मी सगळं जे आहे काढून घेत आहे. आता दुसरं पण अशाच प्रकारे टाकून घेते आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळं जे आहे तळून घ्यायचं आहे. आता हे पण मस्त घना असा तळून घेतलेला आहे मी, एकदम क्रिस्पी झालेला आहे, तो पण मी आता साईडला काढून घेते. तर सगळे झालेले आहेत, आता मी एका ताटामध्ये काढून घेते. आणि इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर, म्हणजे तिखट नसतं पण खायला एकदम टेस्टी लागतं, एक चमचा ते टाकून घेते आणि एक चमचा चाट मसाला टाकून घेते. मस्त मसाल्यामध्ये मिक्सिंग करून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे आणि रेडी आहे. बाहेर जसं मिळतं, बाहेर आपण कधी खाल्लं असेल शाळेच्या बाहेर वगैरे असं खूप च-, छान मिळतात, तर तशाच प्रकारे झालेलं आहे. इतकं चविष्ट लागत आहे, एकदम कुरकुरीत झालेलं आहे. मुलं शाळेतून घरी आल्यानंतर किंवा त्यांना टी व्ही बघत किंवा अभ्यास करत कुणाला आपल्यालाही काम करताना काहीतरी खावंसं, खात खात काम करावंसं वाटतं. किचनमध्ये गेल्यानंतर काहीतरी तोंडात टाकावं आणि नंतर कामाला लागावं असं वाटतं. तेव्हा ही रेसिपी तुम्ही करून ठेवली तरी आरामात दहा ते पंधरा दिवस राहते. नक्की अशा प्रकारे करा आणि प्लीज जाता जाता सबस्क्राईब करून जा. Bye bye.